श्रावण सोमवारची कथा. ही कथा आवडली तर आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत होता. त्याला चार बायका होत्या. राजाने प्रत्येकीला एक एक काम वाटून दिलेलं होतं. पहिलीला दूध दुभतं सांभाळायचं काम सांगितलेलं, दुसरीला स्वयंपाकाचं काम सांगितलेलं, तिसरीला मुलाबाळांना सांभाळायचं काम होतं आणि चौथीला आपली सेवा करायला सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढे बायका एक आपापसात भांडू लागल्या. पहिली म्हणायची, तूच का मुलाबाळांचं करायचं, दूध दुभत्याचं तूच का करू नये? दुसरी म्हणायची, हिनेच का राजाची सेवा करायची, आम्ही का करू नये? तिसरी म्हणायची, मीच का स्वयंपाक करावा? अशी चौघींची भांडणं लागली. एके दिवशी हे भांडण राजाच्या कानावर गेलं. राजा हे सारं ऐकून खूप उदास झाला. त्याचा चेहरा चिंताक्रांत झाला. तो तसाच उठला आणि राजदरबारात गेला. इतक्यात तिथे वशिष्ठ आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वशिष्ठांनी त्याचं राजाचं तोंड पाहिलं. चेहरा फारच चिंताक्रांत दिसला. वशिष्ठांनी त्यांना त्याची कारणं विचारली. राजानं सांगितलं, मी दिलेल्या कामावरून आता राजांमध्ये भांडणं होत आहेत. त्या एकमेकीच्या वैरी बनल्या आहेत आणि हे मला चांगले वाटत नाही. माझे काय चुकले ते मला कळत नाही. तेव्हा ऋषी म्हणाले की आपण याबद्दल इतकी चिंता करू नये. आपण जाऊया, याबद्दल राण्यांशी बोलूया की नेमकं याचं म्हणणं काय आहे. तेव्हा ऋषी व राजा उठले. राणीच्या महालात गेले. चारही राणींना हाक मारली. भांडणाचे कारण विचारलं. राणीनं सांगितलं. पहिली म्हणाली, मीच का असं करावं, मीच का दूध दुभतं सांभाळावं? दुसरी म्हणाली, मीच का स्वयंपाकाचे काम करावं? आणि तिसरी म्हणाली, मीच का मुलांना सांभाळावं? चौथी म्हणाली, मीच का राजाची सेवा करावी? अशी चौघी चौघींनी आपली कारणे सांगितली. तेव्हा राजा म्हणाला, मला यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वशिष्ठ अंत अंतर्ज्ञान लावतात, भांडणाचं कारण शोधतात. नंतर ते पहिल्या राणीकडे वळले. तिला म्हणाले, अगं तुला हे दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली, हो. मग तर ऐक, तू आदल्या जन्मी गाई होतीस. रानात नेहमी चरत असाय असायची.
तिथं जवळच एक शिवलिंग होतं. तू भर दोन प्रहरी त्याच्यावर दुधाच्या धारा धारायची आणि त्यावरती अभिषेक करायची. त्यामुळे तुझ्या या जन्मात तू राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपूर्ण राहिलं. ते पूर्ण करण्यासाठी महादेवानी ही आज्ञा राजाला दिली. त्यानं ती तुला सांगितली आहे, तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर, जसा तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी तिला आशीर्वाद दिला. राणीने त्यांना नमस्कार केला आणि भांडण सोडून दिलं. पुढे ऋषी दुसऱ्या राणीकडे वळले. तिला विचारलं, तू का भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाक करायचा याचा मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं आणि कारण शोधून काढलं. ते म्हणाले, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस, भिक्षा मागत होतीस. जेव्हा दर सोमवारी तू उपवास करायचीस, भिक्षेला जायचीस, पण पाचच घरी तू भिक्षा मागायचीस आणि त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवायची. ही भक्ती देवाला आवडली. त्यानं म्हणून तुला राजाची राणी केलं. राजाने तुला जे काम लावलं दिलं लावून दिलं ते तू मनाने कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचा आत्मा तृप्त कर, म्हणजे तुझं व्रत पूर्ण होईल. मनोभाव भावे राजाची सेवा कर, म्हणजे ती महादेवांना पावेल आणि तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं हे ऐकलं आणि ती सुखासमाधानाने वागू लागली. आता पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे भांडण भांडणाचं कारण विचारलं. राणीनं सांगितलं, ऋषींनी अंतर्ज्ञान लावलं, पूर्वजन्मीची हकीकत जाणली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस, तुला मूल बाळ नव्हते. तू सोमवारी चांगली चांगली फळं महादेवांना अर्पण करत होतीस. दर सोमवारी स्वतः तू उपवास करायचीस, असा तुझा नेम होता. म्हणून तुला देवानं राजाची राणी केलं. तू दिलेल्या फळांनी देवानं तुला या जन्मीचं मुलं दिलं. राजानं ती तुला सांभाळायला लावली. ती तू आनंदाने सांभाळ, सुखाने वाग, याचाच तुझे कल्याण आहे. तुला महादेव प्रसन्न होतील, असा तिला आशीर्वाद दिला. राणीने नमस्कार केला व सुखाने वागू लागली. आता पुढे काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळलं.
तिला भांडणाचं कारण विचारलं. तिनं सांगितलं. जेव्हा ऋषी म्हणाले तेव्हा ऋषी म्हणाले, मागल्या जन्मी तू घार होतीस, आभाळास आभाळात उडत होतीस. त्याच्या खाली एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छापा धरायचीस. म्हणून तुला महादेव प्रसन्न झाले. त्यांनी तुला राजाची राणी केली आणि पलंगावर बसवलं. जसं त्यांना तू सुख दिलं तसं राजाला दे, म्हणजे तू तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चारही राण्यांचं समाधान केलं आणि भांडणे मिटवली. राजाला आनंद झाला व ते दोघे निघून गेले. पुढे सगळ्या राण्या आनंदाने वागू लागल्या. ही सा साठा उत्तराची पाचा उत्तराची सुपूळ संपूर्ण कहाणी. सोमवारची खूळभर दुधाची कहाणी. एक आटपाट नगर होते. तिथे एक राजा होता. तो खूप मोठा शिवभक्त होता. त्याच्या मनात आलं, आपल्या महादेवाचा गाभारा दुधाने भरावा, परंतु हे घडेल कसं अशी त्याला चिंता पडली. प्रधानानं युक्ती सांगितली. दौंडी पेटवली. गावातल्या आपल्या घरचं सगळं दूध घेऊन दर सोमवारी महादेवाच्या देवळी पूजेला यावं. सर्वांना धाक पडला. ग घरोघरची माणसं घाबरून गेली. कोणाला काही सुचेनासं झालं. राजानं सांगितल्याप्रमाणे घरात कोणी दूध ठेवलं नाही, वानरांना दूध पाजलं नाही, मुलांना देत नाही. सगळे दूध देवळात नेलं जात. गावचं सगळं दूध गाभाऱ्यात पडलं तरी देवाचा गाभारा भरला नाही. दुपारी एक चमत्कार झाला. एक म्हातारी बाई होती. तिनं घरचं कामकाज आटपलं, मुलाबाळांना खाऊ घातलं, लेकीसुनांना खाऊ घातलं, गाई वानरांना चारा घातला, त्यांचा आत्मा तृप्त केला. आपल्या जीवाचं सार्थक व्हावं म्हणून थोडं गंध व फुलं घेतलं, चार तांदळाची दाणे घेतली, दोन बेलाची पानं घेतली आणि खूळभर दूध घेतलं. आजी देवळात आली, मनोभावे पूजा केली, थोडं दूध नैवेद्याला ठेवलं, प्रा देवाची प्रार्थना केली व महादेवांना, नंदिकेश्वरा, राजाचं पुष्कळ दूध तुझ्या गाभाऱ्यात घातलं, तुझा गाभारा भरला नाही. माझ्या खूळभर दुधाने भरणार नाही, पण मी आपली भक्ती भावाने ते दूध तुला अर्पण करते. असं म्हणून राहिलेलं दूध तिनं गाभाऱ्यात अर्पण केलं. पूजा घेऊन मागे फिरली. इतक्यात तर चमत्कारच झाला. म्हातारी परतल्यावर गाभारा भरून गेला. ते पुजाऱ्याला पुजाऱ्यांनी पाहिले.
राजाला कळवलं, परंतु गाभारा कसा भरला याचा काही केल्या पत्ता लागेना. असेच पुढे आणखी दोन सोमवार झाले. पुढे चौथ्या सोमवारी राजा बसला. म्हातारी आली. तिनं दूध टाकले त्यावेळेस गाभारा भरला. राजाने हाच हा तिचा हात धरला. म्हातारी घाबरून गेली. राजाने तिला अभय वचन दिलं. तिने कारण विचारलं, तुझ्या आज्ञाने काय झालं? वानराने मुलांचे आत्मे तळमळवले. मोठ्या माणसांनी हाय हाय माती आली हे देवाला आवडत नाही, म्हणून गाभारा भरत नाही. त्याला युक्ती काय करावी अशी राजाने विचारलं. युक्ती काय करावी असे राजाने विचारलं तेव्हा आजी म्हणाली, मुला वानरांना दूध पाजावं, घरोघर सगळीकडे आनंद करावा, देवाला भक्तीने पंचअमृती स्नान घालावं, दुधाचा नैवेद्य दाखवावा, म्हणजे देवाचा गाभारा भरेल, देव संतुष्ट होईल. राजाने म्हातारीला सोडून दिलं आणि गावात दौंडी पेटवली. पुढच्या सोमवारी राज राजांना पूजा केली. मुलाबाळांना, गाई वानरांना दूध ठेवलं. उरलेलं दूध देवांना वाहिलं. हात जोडून प्रार्थना केली. डोळे उघडून पाहतात तो काय, देवाचा गाभारा भरून आला. राजाला आनंद झाला. त्याने म्हातारीला इनाम दिला. लेकासुना घेऊन म्हातारी सुखाने नांदू लागली. तसं तुम्ही आम्ही नांदू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरा सुप संपूर्ण.